नमस्कार. रमा आणि अक्षय इरावतीला चांगलेच खेळवत असतात. ज्या वेळेला रमा मुकादमांच्या घरात येते तेव्हा अक्षय आणि रमाला एकत्र बघून इरावती अक्षयला म्हणते, अक्षय अरे या मुलीसोबत काय करतोयस तू? अरे ही फसवते तुला, हिने आपल्याला फसवलंय, स्वतःच्या तान्ह्या बाळाला टाकून ही कायमची तुला सोडून गेली होती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा या बाईला सांग, या बाईला आपणच खेळवतोय. खरं सांगायचं तर या बाईला अजून काही माहितीच नाही, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. तुला काय गं वाटलं इरावती, तू माझ्या आयुष्यात खेळशील, माझ्या रमाला माझ्यापासून तोडशील तर मी गप्प बसेल, मी काहीच शोधून काढणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू, जरा विचार कर. पण आता मात्र मला खरं सांगायचं तर तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई आजी तू तर गप्पच बस, खरं तर तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. स्वतःच्या नातवाचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी तू तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, अक्षय अरे तू माझ्याशी बोलतोयस विसरू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मला माहिती आहे मी तुझ्याशी बोलतोय ते, पण तुझ्यासारखी बाई किती निर्लज्ज वागू शकते ना हे सुद्धा मला कळलंय. आता तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या दोघींची धिंड तर मी काढणारच आहे, पण काय गं इरावती आत्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तू माझी आत्या आहेस फक्त नावाला, खरं तर एक नंबरची निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. माझं आयुष्य बर्बाद करायला निघालीस माझं. अगं जरा तरी विचार करायचास ना. खरं तर तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, आता तर संपलंच सर्व. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला ही रमा या घरात नको. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे ठरवणारी तू कोण, तुझी लायकी तरी आहे का? अगं जरा विचार कर तू कशी वागतेस ती. इरावती आत्ताच्या आता तू इथनं चालतं पडायचं आहेस, मुळात तू काय चालतं पडणार गं, कारण पोलीस तर तुला बेड्या ठोकायला येतच असतील. तेव्हा लगेच सीमा इरावतीच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली मारते आणि सीमा मोठ्याने बोलते, आजपर्यंत माझी रमा माझ्याजवळ नव्हती, ती माझ्यापासून लांब गेली होती म्हणून मला धक्का बसला होता, पण आता मात्र मला चांगलंच कळून चुकलं.
खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख बाईला धडा शिकवण्यासाठी परत एकदा माझं टाळकं ठिकाणावर आलंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई म्हणजे तुला काहीच झालं नाही? तेव्हा लगेच सीमा बोलते, अजिबात नाही अक्षय, मला आत्ता सगळं काही आठवायला लागलं. रमाला अगदी सुखरूप बघून माझ्या जीवात जीव आला. अक्षय, या बाईने आपल्या रमाला खूप त्रास दिला रे. जेव्हा जेव्हा रमाची डिलिव्हरी झाली तेव्हा तिच्या डोक्यावर बंदूक रोखून तिला ब्लॅकमेल करण्यात आलं, तुला विष देतोय असं दाखवण्यात आलं आणि या सर्व गोष्टींमध्ये त्या माहीने हिची मदत केली. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय आई, हे तुला माहिती होतं तर तू मला का सांगत नव्हतीस? तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, कसं सांगणार, कारण सगळी कंपनी हे घर हिच्या घशात होतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज प्लीज आई, तू काय बोलतेस ते समजतच नाही. म्हणजे या बाईनी एवढं सगळं माझ्या रमासोबत केलं आणि रमा तू मला यातलं काहीच सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, कारण मुकादमांची प्रॉपर्टी आपल्या हातात नव्हती. मी जर का कदाचित या घरात आले असते तर हे घर उद्ध्वस्त झालं असतं. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? अहो जरा विचार करा, आपल्या घराची वाट लागली असती, आपल्या घरातली माणसं रस्त्यावर आली असती. आणि खरं सांगायचं तर या गोष्टीमध्ये पार्वती आजी आणि बाबांनी सुद्धा साथ केलीच की इरावतीला. मला याच गोष्टीचं जास्त वाईट वाटतं. खरं सांगायचं तर ज्या बाबांवरती मी विश्वास ठेवला, ज्या बाबांना मी माझे बाबा मानलं, त्या बाबांनी पुन्हा एकदा माझ्या पाठीत खंजीर खुपसला. मला तर त्या बाबांशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. खरं सांगायचं तर आता सर्वच संपलंय आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र तो मोठ्याने बोलतो, खरं सांगू का इरावती, आता तर तुला सोडणारच नाही. तुझं हे काळं सत्य रमाने माझ्यापासून लपवलं होतं आणि आता मात्र मला ते सत्य समजलं. आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही आहे. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो आणि अक्षय इन्स्पेक्टर साहेबांना फोन करतो. त्यावेळेला रमा इरावतीच्या समोर जाते आणि इरावतीला बोलते, बघितलंस इरावती, काय अवस्था झाली तुझी? इरावती, स्वतःच्या मनाला विचार, तू हे सर्व करून काय मिळवलंस? खरं सांगायचं तर इरावती, माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही. मला खूप वाटायचं की तू कधीतरी सुधारशील, पण नाही, तू कधीच सुधारू शकत नाहीस. इरावती, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे.
तेवढ्यात लगेच
मोठ्याने अक्षय बोलतो, रमा तू काळजीच करू नकोस, या बाईला तर मी आता सोडतच नाही. नाही ना या बाईची चांगलीच धिंड काढली तर नावाचा अक्षय नाही. तेवढ्यात मात्र रमा सीमाला बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय?
आई, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं व्यवस्थित होणार आई. तेव्हा मात्र लगेच सीमा बोलते, रमा तुला वाटतं तेवढं सोपं नाही, काही व्यवस्थित होणार नाही जोपर्यंत ही माणसं जेलमध्ये जात नाहीत तोपर्यंत. मला तर आता ही माणसं जेलमध्ये कधी जात आहेत असं झालंय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर या बाईला आपण जेलमध्ये पाठवूच, तुम्ही नका काळजी करू, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा तुला काळजी करायची गरज नाही, आता सगळं संपलंय, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित आपण करणारच. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा ही बाई जेलमधनं सुटता कामा नये. आणि या वेळेला शशिकांत मुकादम आणि पार्वती मुकादम यांना सुद्धा जेलमध्ये पाठवायचंच. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगदी माझ्या मनातलं बोललीस आणि मी तर आता यांना जेलमध्ये पाठवणारच, तू काळजीच करू नकोस रमा, सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र रमा त्यांच्याकडे बघतच राहते. तेवढ्यात मात्र इरावती रमाचे पाय धरते आणि रमाला बोलते, रमा नको, रमा माझं चुकलं, रमा प्लीज मला माफ कर, रमा तू जर का मला माफ केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा म्हणते, नाही इरावती, तुझ्यामुळे माझी सात वर्ष फुकट गेली, माझ्या मुलीचं बालपण मला बघता आलं नाही, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक आई काय काय करू शकते हे तुला आता कळलंच असेल ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हे तिघं जण गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.